वारसदार असणारे आम्ही नक्कीच त्यांचा आदर करतोय, पण आदर म्हणून मान गादीला लोक मत मोदीला हे नक्कीच आहे. आणि सर्वसामान्य लोकांच्या मनात हेच विचार.
दादा चक्की फिशिंग फिशिंग अविवाहित राहील पण लगीन करणार नाही त्याच्याशी. आणि आता गेला वॉशिंग पार्टीमध्ये, वॉशिंग मशीनमध्ये कसा शुद्ध झाला, त्यानं कसा शुद्ध करून घेतला आणि आज तो तुम्हाला चालतोय. मग बाळासाहेब ठाकरे यांनी जे शब्द दिलेला होता की काँग्रेसला युती केल्यावर दुकान बंद करेन, मग तो तुम्हाला चालतोय अजितदादा पवार. मग बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे का तिकडे गेला तर चालत नाही?
आणि राज्य सरकारनं संपूर्ण महाराष्ट्राची वाट लावली आहे. ह्या लोकांनी जमिनीवर उदरनिर्वाह करणारी नोकरी नाही म्हणून जमिनीवर निधार करणारी त्यांची धरणंसुद्धा विकलीत.
आणि प्रत्येक सभासदाच्या महत्त्वाच्या मनात आहे आणि ते मनातनंच येत्या 7 तारखेला दिसून येणार आहे. प्रत्येकाच्या मनात धनुष्यबाण आहे, त्यामुळे धनुष्यबाण विजय होणार आहे.
ज्याने आज हे केलं शाहू महाराजांनी, आमच्या लोकसभा मतदारसंघातनं तुम्हाला सांगतो, ज्या शाहू महाराजांनी नंदनवन केलं, ज्यांनी ज्या कोल्हापूर पद्धतीचं बंधारा अख्ख्या महाराष्ट्रात चालू केलं, ते शाहू महाराजांचा ब्रँड तो अखंड राज्यात आहे आणि देशात आहे. आणि त्या शाहू महाराजाबद्दल आम्ही आदरणीय हे आहे. दुसरी गोष्ट, आता शक्तिपीठ निर्माण केला, 1600 गावं बोंबलत गेली, जमिनी गेल्या, ह्या तरुणांना हाताला नोकरी नाही, काही नाही. शक्तिपीठ मार्ग काढलाय, तो बोंबलत गेला. ज्या ह्यानं 1.5 कोटी बेरोजगारांना नोकरी देणार म्हणते, त्याचा काही उपयोग नाही. पण प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख देणार, त्याचं काही नाही. शेतकऱ्याचं दुप्पट उत्पन्न करणार, ह्याचं काही नाही. ह्याच्यावर मोदी सरकार काय बोलत नाही. मोदी सरकार फक्त आता थोडक्यात उत्तर एक आहे, पाटगावसारखा प्रकल्प धरण आमचं हे अदानीला विकलं गेलंय. कुणीही सांगू दे, 40 गावच्या लोकांनी ते केलं, आता तात्पुरता आहे, पण ते धरण 100% अदानीला विकलंय. ह्या गावच्या पाणी गावच्या लोकांनी काय करायचं?
का चालत नाही? 70,000 कोटीचा घोटाळा पंतप्रधान बी म्हणतात, 70,000 कोटीचा घोटाळा. आता कुठं गेला घोटाळा? सगळं भ्रष्टाचार घ्यायला लागल्यात आपल्याकडे. आणि इलेक्शन चला चालू, आता इलेक्शन आलं म्हटलं की तुकडं फेकतात, हे घ्या सगळं पुढाऱ्यांनी देऊन खाऊन रिकाम आहे. जनता बोंबालती पाठीमागे, गोडाऊन रिकामं गेलं, दुष्काळा पडला तर बोंबलं सगळं आणि जनता मरून जाईल. गोडाऊनमध्ये आता धान्यच नाही, काय करणार? काँग्रेस सरकारनं गोडाऊन भरून ठेवली. ज्यावेळेला देशात दुष्काळ कधी पडेल त्यावेळेला या गोरगरीब जनतेला त्याचा उपयोग होईल. आज गोडाऊन सगळी रिकामी करून ठेवली, देण्यासाठी बी मर्यादा असती या, लक्षात घ्या. मग हे करणं हे त्यांना चालतंय काय? मराठा आरक्षणच्यासाठी देवेंद्र फडणवीस सगळं शब्द देतोय आणि धनगर समाजांच्या मध्ये जाऊन जातोय. यांना ओबीसी मधनं आरक्षण दिलं जाणार नाही. सेपरेट आरक्षण मिळतच नाही, 50% वर मिळतच नाही. मग आमच्या मराठी पोरांच्या हे कशात करायचे?
बघा, हे काय म्हणले, ओबीसी आरक्षण का द्यायला नाही? 1995चा GR वाचा, 64% ओबीसी समाज दाखवला. त्यावेळी आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी तो GR काढला ओबीसींचा. आणि त्यावेळी मराठा नव्हतेत का? त्यावेळी तुम्ही कसं कुठल्या बेसवर 27% मध्ये दिलं? तेव्हा मुख्यमंत्र्याला विचारा ना, आताचा काय संबंध आहे?
आता आमचे मित्र पांडुरंग वायदंडे म्हणले की शाहू महाराजांचे चिरंजीव संभाजीराजे जे खासदार होते, आमच्या गावाला त्यांनी निधी दिला नाही. मुळात पहिली अशी गोष्ट आहे की कुठल्याही नेत्यानं निधी दिला म्हणजे कुठलाही नेता उपकार करत नाही, पैसे जनतेच आहेत. एखाद्या नेत्यानं निधी दिला, 10 लाख दिले, 15 दिले, त्यांचं काय मोठेपण आहे, त्यांच्या घरातलं नाही, त्यांचं काम आहे, ते जनतेचं सेवक आहेत. ग्रामसेवक असू दे किंवा त्यापासून राजकीय देशाचा पंतप्रधान जरी असला तरी ते जनतेचे सेवक आहेत. कुठल्याही नेत्यानं नेता दिला म्हणजे त्यांनी काय पुशारकी मिरवायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट राहिला विषय, आदरणीय सदाशिवराव मंडलिकांनी आमच्या गावासाठी अतिशय चांगलं कल्याणकारी काम केले, आम्ही कदापि विसरणार नाही. आणि त्यांचा एक ऋणातून उतराई करायची म्हणून त्यावेळी खासदार आता जे माजी खासदार जे राष्ट्रपती नियुक्त संभाजीराजे होते त्यांच्या पाठीशी न राहता ते राजे होते, आज सुद्धा होते, ते ह्याच्या अगोदर सुद्धा होते, पण त्यावेळी त्यांना आम्ही आमच्या गावानं कधीही पाठिंबा दिला नाही. पाठिंबा न देता, राजांना पाठिंबा न देता खासदार मंडलिकांना त्यावेळी पाठिंबा आम्ही दिला आणि त्यावेळी हे केलं. आता राहिला विषय संभाजीराजे, मित्र आमचे म्हटले की संभाजीराजे भेटले नाही, इकडं भेटले नाहीत, संभाजीराजे आमच्या गावाला आले नाहीत. मुळात छत्रपती संभाजीराजे हे राज्यसभेचे खासदार होते, त्यांचा जे कार्यक्षेत्र होतं ते फार मोठं होतं, एक लोकसभा मतदारसंघ नव्हता, देशाचं कार्यक्षेत्र, त्यामुळे ते पोचू शकले नाहीत. आता जर त्यांचं कार्य जर बघायचं असेल तर त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये अतिशय मोलाचं काम, प्रचंड मोठा जो जनसमुदाय होता ज्याच्यामुळं कुठंतरी उद्रेक होण्यासारखी परिस्थिती होती, तो उद्रेक थांबवायचा आणि मराठा समाजाला योग्य दिशा द्यायचं काम छत्रपती संभाजीराजेंनी.
एक युवा पिढी म्हणून नाधवडे गावातील लोकांची जी प्रतिक्रिया आहे ती आपण आता जाणून घेऊया.
मगाशी माझ्या भाजपवाल्या मित्रांनी एक प्रश्न मांडला की बाबा ठाकरे ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंचे लोक म्हणजे खासदार आमदार त्यांना सोडून गेलेत, हे गेले, ते गेले, पण ते कशाबद्दल गेले? त्यांना एकतर ईडीची नोटीस आली, त्यानंतर वेगवेगळ्या यंत्रणा त्यांच्या पाठीमागे लावल्या, त्या भीती का तर ती गेलेले आहेत, पण जनता गेलेली नाहीत. जनता सुज्ञ आहे. आज त्यांचे घोटाळे बाहेर पडू नये म्हणून ते तिकडे गेलेले, बाकी दुसरा कुठला विषय नाही आहे. तुम्ही चुकीचं बोलताय.
याच्यावरती तुमचं काय उत्तर असेल?
खऱ्या अर्थानं साहेब यांचं काय म्हणणं आहे, घोटाळे केले म्हणून, पण ते स्वतःहून सांगितलं, कुठलेही आम्हाला कुणाचं प्रेशर नव्हतं, काही नाही, मनापासून आम्ही गेलोय. हे शरद पवार साहेबांचं संजय राऊतना कंटाळून आम्ही गेलोय. जे संजय राऊतांची भूमिका आहे काँग्रेस शिवसेनेची काँग्रेस करायची, हे कंटाळूनच ते गेल्यात. आणि आज राहुल गांधींचं स्क्रिप्ट हे वाचत आहेत ती आता जे आलेले आहेत. आणि आपल्याला जर मीडियाला आम्ही बोलू इच्छितोय, तुम्हाला जर मला आमचे जर दाबायचे असेल गळचेपी तर कुणी बोलू शकता. वैयक्तिक कोण मोदी साहेबांचं नाव किंवा फडणवीस साहेबांचा नाही, एकूण जागतिक लेवलचा सर्वे आहे साहेब. हे बघत असताना मीडियाला पण नोंद घ्यावी, हा सर्वे का मोदी साहेबांनी वैयक्तिक केलेला नाही. आणि दुसरं आमच्या मित्राचा श्रीकांत कांबळे साहेब बोलले, मला जाणीव आहे, मी पहिला साहेब राष्ट्रवादी काम करत होतो, मी राष्ट्रवादी काम करताना संभाजीराजे छत्रपती या मतदारसंघात उभारले होते, त्यावेळी हे मित्र शाहू महाराजांची गोडवा गात आहेत, त्यावेळी शाहू महाराजांच्या विरोध होते. विषय महत्वाचा, मुद्द्याचं बोलूया आपण, कामाचं बोलूया. आणि दुसरी गोष्ट, खऱ्या अर्थानं आपण जे आता 2 किलो धान्य म्हणतात, तिने स्वतः नाकारले का विचारा.
अजित पार्टीकडून काय उत्तर येईल हे आपण जाणून घेऊ.
स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक नाधवडेसाठी एक मोठं योगदान आहे, पण त्यानंतर त्या योगदानाच्या प्रेमाखातर आम्ही संजयदादा मंडलिकांना निवडून दिलं. त्यांच्यासाठी मी स्वतः 2.5 महिने पायात चप्पल घातलं नव्हतं, ते खासदार होऊ द्यात म्हणून. पण त्या खासदारांनी हे गाव दत्तक घेतलं. 15 लाखात 5 वर्ष गाव चालतं का? 15 लाखाचा निधी सोडला तर दुसरा निधी सांगा. बरं, मंदिर हा भाग वेगळा आहे, पण तुम्ही समाजासाठी काय निधी दिलाय? खासदार मंडलिक साहेबांनी कॅनॉल दिला, खासदार मंडलिक साहेबांनी सदाशिवराव मंडलिक साहेबांनी रस्ता दिला, पण तुम्ही काय दिलं? ते पण आम्ही 10 वेळा तुमच्याकडे गेल्यानंतर 15 लाखाचा निधी दिलाय तुम्ही मंदिरसाठी. त्यानंतर तर दुसरं गाव दत्तक घेऊन काय केलं? राहिला प्रश्न विकास निधीवर बोलायचा. आमच्या मित्राने मग सांगितलं की विकास निधीवर बोला. आता जे तिकडे गेलेत ते कशासाठी गेलेत ते तमाम महाराष्ट्र नाही तर अखंड देशाला, जगाला माहीत आहे. हे फक्त 50 खोके एकदम ओके करून, गद्दारी करून स्वतःचा बाप सुद्धा चोरला गेला अशी परिस्थिती आज या मिंदे सरकारनं केलेली आहे. काही कामाचे नाहीत. आजच्या कंडिशनला निवडणूक आल्यानंतर ही लोक या आमिष द्या, ती आमिष द्या, काही फायदा नाही. मला सांगा, सगळ्या गोष्टीत महागाई करून ठेवली. कालपर्यंत मराठा आरक्षणचा सुद्धा जो विषय महत्त्वाचा मुद्दा आहे त्यामध्ये सुद्धा गद्दारी केली. जरांगे पाटलांना तिथं एक शब्द दिला, सगळे सोयऱ्यांचा विषय होता, वाशीमध्ये शब्द दिला आणि तिथलं आंदोलन थांबवलं. तिथून आंदोलन परत येईपर्यंत तुम्ही शब्द पाळला, त्यानंतर पलटी मारली. पलटी मारणारी ही गद्दार अवलादाची मिंदे सरकारची अवलाद आहे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.